मी अरुण घोडके, Shivchintan. शिवाजी महाराजांच्या प्रेरणा वेगळ्या होत्या. तत्कालीन राजे आणि राजेशाहीपेक्षा वेगळ्या होत्या. मुक्त स्वातंत्र्याच्या संदर्भात स्वतंत्र आणि स्वच्छंद विहार करणाऱ्या होत्या. एखाद्या गरुडाने गगनात झेप घ्यावी आणि संपूर्ण गगनच त्याच्या कर्तृत्वाला ठेंगणे पडावे इतक्या अफाट होत्या. हा राजा आपला आहे, हे राज्य आपले आहे, या राज्यातील धनदौलत कायदे कानून आपल्या हितासाठी आहेत असा विश्वास शिवरायांनी रयतेमध्ये निर्माण केला होता. वतनदारी नष्ट केली होती, जहागीरदारी संपुष्टात आणली होती. छत्रपती शिवाजी महाराज एक स्वयंभू व्यक्तिमत्व होते. मोंगली जुलमी राजवटीपासून रयतेला दिलासे देणारे यशवंत राजे होते. एका सरदार पुत्राने आलमगीर औरंगजेब बादशाच्या तोंडचे पाळणे पाणी पळवले होते. रयतेतील सर्वात खालच्या स्तरातील माणसाला स्वराज्य कसे असते हे दाखवले आणि म्हणूनच शिवछत्रपतींना युगप्रवर्तक असे संबोधले जाते. युगप्रवर्तक म्हणजे नवीन युग, नवीन सिद्धांत, नवीन संकेत निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.